तर नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक फारच वेगळी गोष्ट दाखवणार आहे, ती तुम्ही बघण्यासाठी उत्सुकता असाल तर त्यासाठीच, त्या गोष्टी बघण्यासाठीच आपला जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, रात्री आमच्या इकडे भरपूर पाणी आलं, भरपूर जोरजोराने पाणी आलं, विजांचा कडकडाट होता, वाऱ्याचा जोर होता, पाण्याचाही जोर तसाच होता, तसा सगळ्यांचा जोर सारखाच होता. तर रात्री भरपूर जोरजोराने पाणी आलं आणि आपल्या तळ्यात पाणी साचलेलं आहे आणि पाणी आल्यामुळं वातावरण फ्रेश झालेलं आहे आणि तुम्हाला पण आनंद होत असेल, कारण की बरेच दिवस झालं खूप गरमत होतं आणि घराच्या बाहेर पण निघू वाटत नव्हतं आणि घरातही राहू वाटत नव्हतं, झाडाखालीच फक्त राहू वाटत होतं. नाहीतर जे AC वाले असतील ते AC खालीच राहत असतील, मात्र आम्हाला झाडाखालीच राहायला लागत होतं. तर आता जे आहे ती गोष्ट मी आज आगळी वेगळीच गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे. त्या आगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी आपला जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता सकाळ झालेली आहे, तर तुम्हा सर्वांना शुभ सकाळ, हॅपी सकाळ. तर चला ती गोष्ट तुम्हाला दाखवतो, टेन्शन घेऊ नकास. हे बघा मित्रांनो, हे आहे माझा मोत्या कुत्रा आणि ही आहे आपली सुब्रा कुत्री. सुब्रा, मोत्या, हे बघा सुब्रा आणि मोत्या हे आहेत. हड हड सुब्रे. मित्रांनो, तुम्हाला सुब्रा आणि मोत्या दाखवलेले आहेत, तर आत्ता ती आगळी वेगळी गोष्ट दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला उशीर न करता ती गोष्ट दाखवूनच टाकतो. तर चला जाऊयात त्या गोष्टीकडं. हे बघा मित्रांनो, रात्री आमच्या इकडे जोरदार पाणी आलं आणि पाणी आल्यामुळे जे आहे तर हे पाणी साचलेलं आहे. तर बघू शकता पाण्याचा, म्हणजे तुम्ही अंदाज बघू शकता की पाणी किती जोरजोराने आलं. तर हे बघा पाणी याच्यात साचलेलं आहे. तर ती गोष्ट आहे तिकडं. तर तुम्हाला आवाज येत असेल त्या गोष्टीचा, तर बघू शकता तुम्ही. थांबा, तुम्हाला दाखवतो, मी जवळ जाऊन दाखवतो, टेन्शन घेऊ नका. बघा तुम्हाला आवाज येत असेल त्यांचा, काय आहे ते बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे काय आहे मित्रांनो, ओळखलं करा तुम्ही? तुम्हाला बघताच ओळखू आला असेल, आवाज आल्या आल्याच ओळखू आला असेल. तर हे बघा, हे आहे तर बेंडकोळी. तर आता आपल्या जे तळ्यात आहे तर पाणी साचलं, तर रात्री जोरजोराने पाणी आलं, भरपूर मोठ्याने पाणी आलं, तर त्याच्यामुळे जे आहे तर हे बेंडके निघालेले आहेत. तर बघू शकता कसं काय एका जागी इकडं तिकडं उड्या मारत आहेत, इकडे तिकडं पळत आहेत. हे बघा माझा मोत्या येत आहे की काय आहे म्हणून बघायला. मोत्या मोत्या तिकडे दूरच थांबत आहे. आणि बघू शकता मित्रांनो, आणि तुम्ही ओळखलेलं असेल की हे काय आहे. आणि तुम्हाला नर मादी सांगतो, जे पिवळं आहे ते नर आहे आणि जे हे आहे तांबडी तांबडी ते मादी आहे. जे पण तुम्हाला जितके पण पिवळे पिवळे बेंडके दिसतील ते नर बेंडके आहेत.
आणि हे बघा, इथं जोडपं आहे, प्रत्येक जागी जोडपंच आहे आणि ओरडत आहेत भरपूर तुम्हाला. आणि बघा, तळ्यामध्ये इतकं उड्या मारत आहेत, इतका धिंगामस्ती करत आहेत. आणि 6 महिने ते पाण्यामध्ये डुबून होते, डुबून सॉरी पाण्यामध्ये नाही, मातीत म्हणजेच अशा गाळामध्ये डुबून होते. आणि आता त्यांचा दिवस आलेला आहे, ते वरी आलेले आहेत आणि हे करत आहेत, म्हणजेच ओरडत आहेत. आता म्हणजे हे याच्यामुळेच निघलेले आहेत की आता पाणी आलेलं आहे आणि पावसाळ्याचे हे निघत असतात बाहेर. हे बघा, हे बघा मित्रांनो, इथं सुद्धा जोडपं आहे, प्रत्येक जणाचं जोडपं आहे. हे बघा, ते बघा, हे बघा, पिवळे जे आहेत ते नर आहेत आणि खालचे जे आहेत ते मादी आहेत. तिथं पण जोडपं आहे, तिथं पण जोडपं आहे, तिथं पण जोडपंच आहे, तिथं पण जोडपंच आहे, खूप जागी जोडपं आहे. आणि थोडंसंच पाणी साचलेलं आहे तरी सुद्धा हे निघलेले आहेत. आणि जे धिंगामस्ती करत आहेत, जे धिंगामस्ती करत आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला बेंडके दाखवलेले आहेत, तर या तळ्यातले मी तुम्हाला बेंडके दाखवलेले आहेत. तर आता जे आहे दुसऱ्या तळ्यातले बेंडके दाखवतो, तर त्याच्यात पण असेच बेंडके आहेत. तर चला त्या तळ्याकडे जाऊयात. तर इथं पाणी साचलं होतं, तर एका रात्रीतच बेंडके निघले. कुठून निघले आणि कुठून नाही माहीत नाही, जमिनीतून निघतात ते आणि निघले आणि ट्रॉय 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 सुरू झालं. आणि रातभर त्यांनी आम्हाला झोपच लागू दिली नाही. ते तरी बरं होतं की रात्री पाण्याचा आवाज होता म्हणून यांचा आवाज आला नाही, नाहीतर हे वरडायला लागले की कोणाला झोप येत नाही, लय वरडत असतात टॉर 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 टॉर. आता बी तुम्हाला आवाज येत असेल तर तुम्हाला परत एकदा दाखवतो आणि मग ते नवीन बेंडके दाखवतो. नवीन नाही, हेच प्रकार आहे, मात्र दुसऱ्या तळ्यातले दाखवतो. चला, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही बेंडके कसं काय आहेत. आमच्या इकडे याला बेंडूकही म्हणतात, बेडूकही म्हणतात आणि बेंडक्याही म्हणतात. गावरानी भाषेत सगळं म्हणतात आमच्या इकडे बेंडकूळ, बेंडक्या, बेडूक. तुमच्या इकडे काय म्हणतात याला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर ते तिथं बसलेले आहेत भाऊ भाऊ. हे बघा, हे भाऊ भाऊ बसलेले आहेत आणि हे इथं सिंगल बसलेलं आहे, ते सिंगल बॉय आहे. आणि हे पण इथं सिंगलच आहे आणि हे इथं जोडपं. बघू शकता मित्रांनो कसं काय बेडका आहे इथं. तर हे बघा, हे इकडून उसळत येत आहे. बघू शकता मित्रांनो, बघा पाण्यात उड्या मारत आहेत, धिंगामस्ती करत आहेत, फारच मस्ती करत आहेत. तर आता इकडे पुन्हा एकदा येणार आहे आणि एकदा तिकडे जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथलचे बेंडकं दाखवून झालेले आहेत, म्हणजेच बेडूक दाखवून झालेले आहेत. तर आता दुसरीकडचे बेडूक दाखवणार आहे, दुसरीकडचे बेंडके दाखवणार आहे. तर आमच्या इकडे गावरानी भाषेत बेडूक काय म्हणतात, बेंडकाई म्हणतात, सगळं काही म्हणतात. तर आता चला, तुम्हाला इथं एक नाली आहे, तर नालीत पाणी साचलेलं आहे, तर ती नाली दाखवतो, नंतर त्या दुसऱ्या जागचे बेडकं दाखवतो. त्याच्यासाठी आपला जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला स्किप करू नका, बेंडकं दाखवायला म्हणून, बेडूक दाखवायला म्हणून. हे बघा मित्रांनो, हीच आहे ती नाली आणि इथं पण दोन बेडक आहेत, ते मला बघून पळून गेलेले आहेत पाण्यामध्ये. तर आता कुठं गेलेले आहेत ते मला सुद्धा माहीत नाही आहे.
कुठं निघालेत, कुठं गेलेत काहीच कळत नाहीये. याच्यात दोन बेंडकं आहेत, मादे आहेत की हे बघा, हे बघा, निघला आणि डबल डुबला. इथंच आहेत मित्रांनो, इथंच आहेत, फार जवळच आहेत. तर जाऊ द्या, इथलच्या बेडकायला दाखवणार नाही, तर दुसरीकडचे दाखवतो. इथं सुद्धा पाणी साचलेलं आहे मित्रांनो. पाणी भरपूर मोठं आलं त्याच्यामुळं हे पाणी साचलेलं आहे आणि पाणी साचल्यामुळं हे बेडकं निघलेले आहेत, बेंडकुळ्या निघलेल्या आहेत. आणि ह्या आता रात्रीच्या झोपच लागू देत नाही. तर झोपलं माणूस की कर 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 करतात, म्हणजेच टर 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 करतात. तर चला तुम्हाला दाखवतो दुसऱ्या जागचे बेडकं. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणि हीच गोष्ट होती ती मी तुम्हाला सुरुवातीला म्हणत होतो की आज दाखवणार आहे, आज दाखवणार आहे. तर आता मित्रांनो, आता आपल्या इकडे नका सर्व जंगल हिरवगार होणार आहे, सर्व गवत हिरवगार, डोंगर हिरवगार होणार आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला आपले व्हिडिओ बघायला आणखीन मजा येणार आहे आणि जंगलात आणखीन काही आगळं वेगळं येणार आहे. तर त्याच्यामुळं तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यासाठीच आपले व्हिडिओ तुम्ही बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं सुद्धा पाणी साचलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी आलेलो आहे त्याच तळ्याकडं. ते बघा वाडखो जे दाखवलेलं आहे ते मंदिरापासलं तळं होतं, या मंदिरापासलं तळं होतं. तर ते आमचंच मंदिर आहे, तर आमच्या वावरातलं मंदिर आहे. आणि हे हे आता इथं आलेलो आहे मी तळ्यापाशी. तर तुम्ही तळं बघूनच ओळखलं असेल की हे जे तळं आहे तर ते हे तळं नाही आहे, वाडखू दाखवलेलं तळं नाही आहे. आणि आता तुम्हाला ते बेंडकं दाखवतो. याच्यात तितके काही फार नाही आहेत, मात्र आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, टेन्शन घेऊ नका. तर मित्रांनो, मी तळ्यामध्ये उतरलेलो आहे. तर या इकडं खडबीवरती जाणार आहे आणि नंतर तुम्हाला बेंडकं दाखवणार आहे. याच्यात सुद्धा आहे तर बेंडकं म्हणजेच बेडूक. याच्यात तितके नाही आहेत, हे बघा, याच्यात तितके नाही आहेत आणि याच्यातले ओरडत सुद्धा नाही आहेत. आणि त्याच्यातले इतके बोंबलत आहेत, इतके बोंबलत आहेत की फारच बोंबलत आहेत, टॉर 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 करत आहेत. याच्यातले सर्व नरच आहेत का? फक्त मादी ते नर आणि मादी तिकडंच आहे आणि जोडपं पण तिकडंच आहे. आणि ह्या इथं मादे आहेत हा, आणि बाकीचे पिवळे पिवळे नरच आहेत, बघू शकता. हे बघा मित्रांनो, भांडण करत आहेत. आणि इकडचे जे म्हणजे इथं तुम्हाला इतकुशी बेंडकं याच्यामुळेच दिसत आहेत की हे तळं छोटं आहे आणि या तळ्यात माती जास्त नाही आहे, तर मग या तळ्यात त्यांना बसायला जास्त जागा नाही आहे, म्हणजे डुबून बसायला, मातीत जाऊन बसायला जागा नाही आहे भरपूर, त्याच्यामुळं हे इतकुशीच आहेत. आणि इकडचे बेंडके नर नर नरच धिंगामस्ती करतायत.
हे बघा, तुम्ही बघू शकता. तर तिकडचेच बेंडकं फार ओरडत आहेत, इकडचे शांत बेंडकं आहेत, इकडचे चांगले बेंडकं आहेत आणि तिकडचे धिंगामस्ती करत आहेत, बोंबलत आहेत, आरडाओरडा करत आहेत. तर तिकडंच जाणार आहे मी आता. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्याच यूट्यूबरनं बेंडकं दाखवले नसतील तर मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर त्याच्यामुळं आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा. तर आता जे आहे तर परत जाणार आहे त्या बेंडकाकड, कारण की इथं काही तितकी मजाच येत नाहीये. हे ओरडतही नाही तर आणि हे पण करत नाही, तर म्हणजेच इथं उड्या मार, तिथं उड्या मार, इकडं पळ, तिकडं पळ, काहीच नाहीये आणि इतकंच आहे इथं. आणि तुम्हाला जास्त बेंडकं दाखवायला इच्छा असेल जास्त बेंडकं बघायची तर तिथंच जास्त बेंडकं येतं, तर तेच बेंडकं तुम्हाला दाखवतो. त्यासाठी आपला व्हिडिओ जे आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला जाऊया तिकडंच. तर फायनली मित्रांनो, मी या जागेवर परत आलेलो आहे. तर हे बघा, हे वाडकू दाखवलेले मी बेंडकं आहेत तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही. तर मी आता पाण्यामध्ये आलेलो आहे. हे बघा मित्रांनो, बघा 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 मित्रांनो, किती धिंगामस्ती करत आहेत. बघू शकता मित्रांनो तुम्ही, फार धिंगामस्ती करत आहेत. इकडे उड्या मार, तिकडे उड्या मार, इकडे पळ, तिकडे पळ करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे बेंडकं आवडले असतील आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओ सोबत.